विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा ईमेल I D hack झाल्याची बातमी समोर आली आणि त्यांच्या मेलवरून डिरेक्टली राज्याच्या राज्यपालांनाच मेल करण्यात आला. याबाबतची तक्रार नार्वेकरांनी आता पोलीस ठाण्यात केली आहे. तर नार्वेकरांच्या हॅक झालेल्या मेलवरून राज्यपालांना मेल करण्यात आला. त्यामध्ये लिहिलं होतं की विधिमंडळात गैरवर्तणूक करणाऱ्या आमदारांवरती कारवाई करण्यात यावी. तर घडलं असं की अधिवेशनादरम्यान शिंदेच्या शिवसेनेतील दोन आमदारांमध्ये बाचाबाची झाल्याची बातमी होती आणि आता या मेलमुळे पुन्हा ती बाचाबाची पुन्हा चर्चेत आली आहे. पण आपला मेल हॅक झाला हे लक्षात येताच राहुल नार्वेकरांनी मरीन लाईन पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यास पोलिसांनी तपासाचा वेग आला असून आरोपी शोधण्यास त्यांनी आता पूर्णपणे लक्ष घातलं आहे. ही झाली बातमी. पण मोबाईल हॅक होणं ही बाब आता काही नवी राहिली नाही. विधानसभा अध्यक्ष असो की सामान्य नागरिक ऑनलाईन हॅकिंगचे शिकार होताना दिसत आहेत. यापासून तुम्ही कसं सावध राहाल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. आपला मोबाईल नंबर, बँक खाते, मेल, यू पी आय पेमेंटचे खाते आणि mobile wallet, Aadhaar card, PAN card, passport, driving licence, निवडणूक ओळखपत्र अशा महत्त्वाच्या दस्तावेजाऐवजी संलग्न आहे. यामुळे प्रत्येकासाठी मोबाईल आणि त्यामधील पर्सनल डेटा हे सुरक्षित राखणं खूप महत्त्वाचं आहे. तर हॅकिंग झाल्यावर चूक झाल्याची जाणीव होते, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेला असतो. याबाबतही असा एक प्रकार घडू नये आणि मोबाईल हॅक होऊ नये यासाठी चुका टाळा आणि निवडक सोपे उपाय वापरा. त्यामुळे मोबाईल सुरक्षित राहील आणि हॅकिंगचा धोका हा कमी होईल. तर मोबाईलमधून डेटा ट्रान्सफर करण्यासाठी तसेच मोबाईल चार्ज करण्यासाठी यू एस बी केबल वापरत असल्यास फक्त स्वतःची केबल वापरा, इतर कोणाचीही यू एस बी केबल वापरणं टाळा. तर ईमेल अथवा मेसेजच्या माध्यमातून आलेल्या कोणत्याही लिंकविषयी खात्री नसल्यास त्यावरती क्लिक करणं टाळा. अज्ञात व्यक्तीकडून आलेल्या लिंकवरती क्लिक करणं तर टाळाच टाळा. तर स्वतःविषयी महत्त्वाची माहिती ऑनलाईन शेअर करणं बंद करा. व्हॉट्सअप सारख्या चॅट ॲप्सवर मीडियाचे ऑटो डाउनलोडिंग बाय डिफॉल्ट बंद करा. डाउनलोड केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या फाईलमधून आपल्या फोनमधील डेटा डिलीट केला जाऊ शकतो अथवा त्या डेटाचा गैरवापर होऊ शकतो. यामुळे खात्री नसल्यास फाईल डाउनलोड करणे टाळा. अज्ञात व्यक्तीकडून आलेली फाईल डाउनलोड करणे तर टाळाच. अनावश्यक असलेल्या आणि डुप्लिकेट झालेल्या फाईल डिलीट करा. यामुळे स्टोरेज कॅपॅसिटीची व्यवस्था होते आणि डेटा हा सुरक्षित राहतो. तर हे काय होते सोपे पर्याय की जे की तुम्हाला तुमचे मोबाईल आणि मेल सारख्या गोष्टी हॅक होण्यापासून वाचवू शकतात. पण या संबंधित आता सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण का राज्यातील एक प्रमुख पदावरती असणारा व्यक्ती म्हणजे विधानसभा अध्यक्ष ह्यांचं जर ईमेल I D hack होऊ शकतं तर असा हल्ला सामान्यावरतीही नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे आपण सावध राहणं, वेळोवेळी पासवर्ड बदलत राहणं आणि जे काही आवश्यक गोष्टी असतील ते करत राहणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आम्हाला कमेंट करून तसं कळवा. सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.